मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं अशी मराठी लोकांची इच्छा आहे, अशा आशयाचे पोस्टर्स शिवसेना भवनाच्या समोर काही दिवसांपूर्वीच आपल्याला पाहायला मिळाले होते. पोस्टर्स लावणारे मोहनीश राऊळ यांनी बंधू मिलन कार्यक्रमाचं आयोजन गुढीपाडव्याच्या दिवशी केलंय. यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन बंधूंना गुढीपाडव्याच्या दिवशी बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावर मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र यावं अशी विनंती निमंत्रण देऊन उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना केली जाणार आहे.
काय नेमकं तुमचं म्हणणं आहे? एक कार्यक्रम तुम्ही आयोजित करताय.
माझं म्हणणं आहे ठाकरे ब्रँड लोकांसमोर यावा, पण तो एकत्रित ब्रँड एकत्रित ब्रँड समोर यावा. येणाऱ्या महानगरपालिकेत त्या लोकांनी एकत्र येऊन महानगरपालिका लढवावी, जेणेकरून महारा महाराष्ट्रात मराठी माणसांना सन्मानाने जगता येईल.
बर.
आणि बाळा बाळासाहेबांचे दोघांमध्ये विचार आहे, ते एकाच मंचावर कसे येतील.
बर. काय कार्यक्रम काय आहे, काय स्वरूप असणार आणि कुठे हा कार्यक्रम आयोजित केलाय?
हा माझा तीस मार्चला वंदनीय बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर बंधुमिलनाचा कार्यक्रम होईल.
हं.
तेव्हा मी रितसर निमंत्रण माननीय उद्धवजी साहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांना दिले जाण्यात येईल.
बरं.
फक्त कार्यक्रम एवढाच आहे की दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्रासाठी खंबीर नेतृत्व करावं ही विनंती.